नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय सीगल. आपल्या प्रत्येकाचं ना, ज्याला वाचनाची आवड आहे किंवा नाही, काहीही असलं तरी काही काही पुस्तकं अत्यंत आवडती असतात. ती किती वेळा वाचली याची गणती आपणही ठेवलेली नसते, कारण गणतीच्या पलीकडची अशी आपली त्या पुस्तकांविषयीची आवड असते. मग ज्या वेळेला वेळ मिळतो, ज्या वेळेला आपण खूप कंटाळलेला असतो, कारण काहीही असेल ते पुस्तक हातात घेतो, जे समोर येईल त्या पानापासून वाचायला सुरुवात करतो. माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर टिकली एवढं तळं, माझा प्रवास, युगंधर, युगंधरा, नाझी भस्मासुराचा उदयास्त, युद्ध नेतृत्व, diary of young girl, R document, money changers, Godfather ही अशी त्यातली उदाहरणं आहेत. आणि या सगळ्यातलं एक अत्यंत महत्वाचं पुस्तक म्हणजे रिचर्ड बाथचं जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल हे स्टोरी. हे पुस्तक म्हणजे रसेल मनसूनचे फोटो आणि रिचर्ड बाथ याचं विवेचन याचा समसम संयोग आहे. अत्यंत छोटेखानी पुस्तक, रीडर्स डायजेस्टचा आकार आणि निम्म्याहून जास्त पानात फोटो, त्यामुळे वाचायला मजकूर कमी लागतो, पण तो कमी मजकूरच तुम्हाला नको इतकी आठवण करून देत असतो. कदाचित हेही एक कारण असेल सीगल मला आवडण्याचं. हे पुस्तक आवडण्याची सुरुवात त्याच्या most celebrated inspirational fable of our time या उपशीर्षकापासून होत आहे. फेबल या शब्दाचे शब्दकोशानुसार चार अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे छोटी नीतिकथा, दुसरा अर्थ आहे दंतकथा, तिसरा अर्थ आहे आख्यायिका आणि चौथा अर्थ आहे कल्पित रचलेली गोष्ट. हे चारही जण म्हटलं तर एका दिशेनं जातात, पण ते एका अर्थाचे शब्द नाहीत, हे तुमच्यासारख्या चाणाक्ष आणि जाणकार श्रोत्यांच्या नक्की लक्षात आलं असेल. सीगल आणि एखाद्या पुस्तकाविषयी आपल्या मनात आलेले विचार याच्यामध्ये काही फारसं वेगळं होत असतं का? अगदी पहिल्यांदा जेव्हा ही मी ओळ वाचली, the most celebrated inspirational fable of our time, तेव्हापासून मला सतत वाटतं की आपण आपल्याला आयुष्याच्या मागे वळून तटस्थपणाने जर विचार केला तर हे चारही शब्द आपल्याला लागू पडतात का? आपल्याविषयी इतर जण विचार करत असतील तेव्हा ते आपलं वर्णन या चारपैकी नेमका कोणत्या शब्दात करत असतील, वापरत असतील असं म्हणण्याची मला हिंमतच झाली नाही, अगदी सर्वार्थाने. आजही जेव्हा मी हे पुस्तक वाचायला हातात घेतो सीगल, त्याने सहजच मनात येतं की इतर जण कशाला, आपणच आपल्या आयुष्याच्या आजपर्यंतच्या वेगवेगळ्या टप्प्यांबाबत आज कसे रिॲक्ट होऊ, आणि याला सीगल असं म्हणतात. अगदी गुंतवणूक क्षेत्रामध्ये सुद्धा हे लागू पडतं का हा विचार आणखीन वेगळा आहे, कारण तो माझ्या आयुष्याचा अपरिहार्य भाग आहे. आता बघा ना, या पुस्तकातलं पहिलंच वाक्य आहे, ते इतके वेळा वाचलंय ना पुस्तक की ते पुस्तक नाही तरी त्यातली काही काही वाक्य तोंडपाठ झाली आहेत. या पुस्तकातलं असंच एक वाक्य आहे, seagull never falter, seagull never stall. To stall in the air is for them a disgrace and it is their dishonour. Seagull never falter, seagull never stall. To stall in the air is for them a disgrace and it is dishonour. अर्थात या पुस्तकाचा संदर्भ अगदी वेगळ्या तऱ्हेने आहे या पुस्तकात, आणि तसाच असणारच ना, कारण एका वेगळ्याच अर्थानं हे वाक्य आपल्याला सांगत राहतं की ज्या सातत्यानं सीगल उडत राहतो त्या अर्थानं आपण आपले आर्थिक आणि सामाजिक व्यवहार करत राहावं लागतं का? आपल्या पूर्वजांनी गुरुपुष्यमृता योगाची सांगड सोन्याशी घातली आणि आपण ती वृत्ती दाखवतो का? शेवटी गुरुपुष्यामृत आणि सोनं हेही सांकेतिक असतं का, आणि त्याही फेबल असतात का, असा प्रश्न विचारतं, त्याला सीगल असं म्हणतात. आणि मग माझंच मन मला सांगत राहतं की याच पुस्तकात अजून एक संदर्भ आहे, सगळेच सीगल काही सतत उडत नसतात. मी जितके वेळेला पुस्तक वाचतो ना तितके वेळेला मी या वाक्याशी अडखळतो. काय तर म्हणे सगळेच सीगल सतत उडत नसतात. आता याच्यात नेमकं सगळेच महत्वाचं की सतत महत्वाचं हे कळत नाही. असे प्रश्न विचारतात म्हणून त्या फेबलला चार अर्थ असतात का? खरं म्हणजे अनेक सीगल असे असतात की त्यांचं उडणं हे फक्त अन्न मिळवण्यासाठी असतं. एक तो कोण जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल मात्र असा निघाला की जो स्वयंप्रेरणेनं इतरांना सांगायला लागला. स्वयंप्रेरणा शब्द महत्वाचा, ती फेबलच्या पलीकडे जाते. तर तो जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल असा निघाला की जो स्वयंप्रेरणेनं इतरांना सांगायला लागला की it is not eating that mattered, it is not eating that mattered, but it is flying. मग low aim or failure, what is crime, असं जे म्हटलं जातं त्याचं हे दुसरा उत्तरार्ध आहे का? की it is not eating that mattered, it is flying that's what matters. त्याचं हे सांगणं प्रस्थापितांना थोडंच पटणार. आपलं आयुष्य म्हणजे तरी काय, प्रस्थापित ते विस्थापित आणि विस्थापित ते प्रस्थापित असाच तो प्रवास असतो. आणि मग त्याच्यावरती हा प्रश्न जेव्हा जोनाथन ली सीगल त्याच्या जमातीच्या प्रस्थापितांना विचारतो त्यावेळेला प्रस्थापित सांगायला लागले की असं सतत उडणं आवश्यकही नसतं आणि शक्यही नसतं, कारण seagulls never fly in the dark. हे सगळंच आपल्या किती परिचयाचं आहे ना.
कारण कमी आणि करून घेतलेलं समाधान किंवा घालून घेतलेली समजूत हेच तर जास्त आहे. सीगल the feeble. आणि मग अशी समजूत पटायला याच पुस्तकातलं डुड्ढाचार्याचं अजूनही एक वाक्य आठवायला लागतं, इरिस्पॉन्सिबिलिटी डज not पे. हा संयम की मर्यादा, हा विकनेस की कॉशन, असे प्रश्न स्वतःला पाडतं म्हणून सीगल मला आवडतं. काय तर म्हणे, इररिस्पॉन्सिबिलिटी डज not पे. इतर जबाबदाऱ्या सांभाळत असताना नाही जमत, पण अनेकदा सातत्यपूर्ण गोष्टीतनं काही गोष्टी जमून जातात का, अशी सल्ला म्हणजे किंवा अशी मसलत म्हणजे सीगल असतं का? त्या जबाबदाऱ्या पार न पाडणं हा बेजबाबदारपणा परवडत नसतो. हे प्रकरण मार्गी लागलं की भरपाई करूच ना, हे त्यावर ठरलेलं उत्तर असतं. पण खरंच सांगा हो, येतो का असा कधी का? हा प्रश्न न विचारलेलाच बरा आहे खरं. अगदी दिन गेले भजना विणसारे अशातली ती गत. एकदा गळ्यात गुलाल गेला की गंधार कायमचा उतरतो. आपण समजूत घालून घ्यायची असते की काळ परत येतो. पण असा विचार करणं फार वेळ नाही टिकत मनात. या पुस्तकाची आठवण येत असताना किंवा हे पुस्तक वाचताना तर नाहीच नाही, कारण या पुस्तकातली अनेक वाक्य एका पाठोपाठ एक अशी मनात उचंबळत असतात. त्यातच एक वाक्य, boredom, fear and anger are the reasons that one's life is so short. आपलं आयुष्य मर्यादित असतं, कमी काळाचं असतं, कारण कंटाळा, भीती आणि राग हे त्याचे शत्रू असतात. Boredom, fear and anger are the reasons that one's life is so short. आज कंटाळा आलाय, सध्याचं वातावरण योग्य नाही अशी भीती वाटते, ही सबब की कारण? या ना त्या कारणानं आधीची संधी हुकल्याच्या रागाच्या भरात पुन्हा याचं तोंड सुद्धा पाहणार नाही असं किंवा अशासारखं वागणं आयुष्यात कोणाच्याच बाबतीत अंमलात आणून नाही ना चालत. हे पटतं, हे कळतं, पण वळत नाही ना. म्हणूनच तो शेली म्हणलाय का, if you love something set it free, if it comes back it was yours, if it doesn't it was never yours. Seagull आणि शेली अशीही कुठेतरी सांगड असते का? असेल कदाचित. कारण याच पुस्तकातलं एक वाक्य घ्यायचं झालं तर सीगलच्या आयुष्याचं ध्येय सांगताना पुस्तक सांगून जातं, reason to live is to learn, to discover आणि टू बी फ्री. इथं मला शेली नेहमी आठवतो. या तीन गोष्टी एकमेकांची कारणही आहेत आणि परिणामही. Reason to live is to learn, to discover and to be free. प्रक्रियाही आणि निर्णयही.
हे वाटतं तितकं सोपं नाही, पण हे वाटतं तितकं कठीणही नाही. फक्त या पुस्तकात म्हटलंय तसं race to learn must begin. कदाचित शेखर चौसष्टाचे हे भाग हे माझ्यासाठी तसं आहे. Race to learn must begin. मग सीगल या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे आपण काय करत आहोत आणि का करत आहोत याचा हळूहळू का होईना पण उलगडा होत जातो. त्याचा फायदा आपली कार्यपद्धती सुधारत राहण्यात होतोच की. त्यात आपले आपण स्वतःला कळू लागतो, आपल्याला काय हवं याचं स्पष्ट भान आहे. पण भान येणं आणि तसं असणं हे वेगळं असतं. एक जुना संस्कृत श्लोक आहे, त्याचा अर्थ फार छान आहे. संस्कृत श्लोक म्हणत नाही कारण मला संस्कृत नीटसं येत नाही. आपण जे आहोत ते आस, आपल्याला जे हवं असतं ते पास. आणि आपण सतत आपण कोण आहोत आणि आपल्याला काय हवंय याच्यामध्ये कुठेतरी जगत असतो, म्हणून आपल्या आयुष्याचं वर्णन आसपास. आणि हा प्रवास म्हणजे सीगल असतं का? मात्र perfection does not have limits हे या पुस्तकातही खरं असतं आणि आपल्या आयुष्यातही. कारण आयुष्य आणि प्रवास यावर त्यासाठी प्रेम असावं लागतं. मग या पुस्तकात म्हटलंय तसं कीप वर्किंग ऑन लव्ह हे वेगळं सांगावं लागत नाही. That's why I love Seagull. मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.